Kamali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, ऋषी आता इथे कमळीला शोधता शोधता खूप जास्त थकून गेलेला असतो. थकून गेलेला ऋषी एका ठिकाणी बसतो आणि तेव्हाच त्याचा फोन वाजत असतो. फोन घेतो तर पाहतो तर इथे त्याच्या आईचा म्हणजेच नयनताराचा कॉल त्याला आलेला असतो. हॅलो, हां कुठेस ऋषी तू? तेव्हाच तो म्हणत असतो, आहे आपणच होस्ट आहोत, ही पार्टी आपली आहे, इथे येणारा प्रत्येकजण मला तुझ्याबद्दल विचारत आहे, मी त्यांना किती आणि काय उत्तरं द्यायची, प्रत्येकाला उत्तरं देऊन देऊन आता मला कंटाळा आलाय. काय आहे हे? तुला सांगितलं होतं पार्टीमध्ये मला सगळेजणच वेळेवर हजर हवेत आणि तू असा गैरहजर आहेस किंवा असा आलेला नाही आहेस, कुठे आहेस तू? तेव्हाच तो म्हणत असतो, आई मला एक खूप इम्पॉर्टंट काम आहे आणि त्यामुळेच मी पार्टीमध्ये आलेलो नाही. आणि तेव्हा नयनतारा म्हणत असते, हा काय प्रश्न आहे, इम्पॉर्टंट काम आहे म्हणजे ही तुझ्या दादाची सक्सेस पार्टी आहे. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, आई तुला माहिती ना मला अशा पार्ट्या वगैरे अजिबातच आवडत नाही, मग उगाचच तू मला का आणि कशासाठी बोलवतेस, नकोय मला हे असल्या पार्ट्या आणि हे सगळं काही. तेव्हाच नयनतारा म्हणत असते, हे बघ ऋषी तू खूप जास्त बोलतोयस. तेव्हा ऋषी म्हणत असतो, अगं आई पण नाही आवडत त्याला काय करणार, आणि माझं हे खूप जास्त इम्पॉर्टंट काम होतं. तेव्हाच नयनतारा थोडीशी चिडलेली असते. ती म्हणत असते, ऋषी आता तुला आईशी कसं बोलावं हे सुद्धा मी शिकवायचंय का? तू आईशी कसं बोलायचं हे सुद्धा तू सगळं काही विसरून गेलायस का? पुढच्या दहा मिनिटांमध्ये तू मला ह्या पार्टीमध्ये हजर हवा आहेस, असंच आता ती ऋषीला इथे सांगत असते. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, आई तुला मी सांगितलंय ना, खरंच माझं खूप इम्पॉर्टंट काम आहे. तेव्हाच इथे नयनतारा म्हणत असते, दादाच्या सक्सेस पार्टीपेक्षा सुद्धा तुला जास्त काय इम्पॉर्टंट काम आहे कळेल का मला? आणि तेव्हा पुढील दहा मिनिटातच तुम्हाला इथे हजर हवायस, असं म्हणूनच आता नयनतारा फोन कट करते. इकडे मात्र ऋषी खूप जास्त अस्वस्थ होऊन बसलेला असतो आणि तेवढ्यातच त्याचा पुन्हा एकदा फोन वाजत असतो. तिथे बाजूलाच तो कॉलेजच्या गेटवरती उभा असतो आणि कॉलेजच्या गेटवरती उभा असून तिथे असलेल्या सिक्युरिटींना तो विचारत असतो, इथे कोणी आलं होतं का? दोन मुली आणि त्या गावाकडच्या असतील, त्यासोबतच इथे नवीन ॲडमिशन वगैरे हॉस्टेलवर चौकशीसुद्धा इथे तो करत असतो. पुन्हा एकदा फोन वाजतो, फोन न पाहताच उचलतो आणि लगेचच म्हणत असतो, आई मी तुला किती वेळा सांगितलंय मी येतो दहा मिनिटात म्हणून, येतो म्हटलं तर येतो ना. तेव्हा साहेबा हा चिडलेला ऋषी पाहतो आणि ऋषी म्हणत असतो, काय हा काय कुठला प्रकार आहे, आईशी बोलायचं सुद्धा तू विसरलायस की काय, आणि आईशी ह्या भाषेमध्ये तू बोलणार आहेस का आता, असंच इथे साहेबा बोलत असतो. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, सॉरी सॉरी यार, खरंच सॉरी, खरंच चुकलोय, काय करू रे मी, सकाळपासून तिला शोधून शोधून थकलोय, कुठे असेल काय करत असेल हे मात्र मला काहीच माहीत नाहीये. तेव्हा साहेबा म्हणत असतो, पण ते सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा तू असं आईशी ह्या भाषेमध्ये बोलणार आहेस का, आणि त्यासोबतच ह्या पद्धतीने तू हे सगळं काही नाही बोलू शकत.
तेव्हा आता ऋषी म्हणत असतो, हो ते सगळं काही खरं आहे, पण साहेबा म्हणतो की इथे सगळे गेस्ट आलेले आहेत आणि सगळेजण तुझी वाट पाहत आहेत आणि त्यामुळे तू कधी येणार आहेस असंच इथे आता तो बोलत असतो. तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, मी जर तिथे आलो आणि तेव्हा Kamali जर इथे आली तर मग काय करणार? तेव्हा साहेबा म्हणत असतो, ठीक आहे मग एक काम करूयात, तू इथे ह्या पार्टीमध्ये हजर हो आणि तिकडे मी जाऊन हवं तर थांबतो. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, बरं ठीक आहे येतो मी, असू देत. आता इकडे दुसऱ्या बाजूला मस्त एक खूप सुंदर आणि भव्य दिव्य आणि खूप मोठा असा हॉल इथे त्यांनी बुक केलेला असतो आणि त्या हॉलमध्येच इथे पार्टी असते. पार्टीचं अरेंजमेंट खूपच सुंदर पद्धतीने केलेलं असतं, कारण रोहितला खूप मोठं सक्सेस मिळालेलं असतं आणि त्यामुळेच ग्रँड पार्टी इथे इथे सेलिब्रेट होत असते. येणाऱ्या पाहुण्यांचं इथे नयनतारा आणि सतीशराव अगदीच कुतूहलाने स्वागत करत असतात. जेव्हाच इथे कामिनी, रागिनी आणि त्याचबरोबर अनिका येतात, ह्या दोघी ह्या तिघीसुद्धा आल्याच्यानंतर ते त्यांचं welcome करत असतात. त्याचबरोबर इथे राजन का नाही आले असा सुद्धा प्रश्न इथे विचारण्यात येतो, पण राजनला काहीतरी महत्त्वाचं काम होतं म्हणून ते आलेले नाही आहेत. खरं पाहायला गेलं तर आता नयनतारा आणि त्यासोबतच रागिनी ह्या दोघीसुद्धा बिझनेस पार्टनर आहेत आणि बिझनेस पार्टनर असल्यामुळे आता त्या एकमेकींशी तेवढ्याच कनेक्टसुद्धा आहेत. आता इथे इथे आपले छोटे महाशय म्हणजेच जो काही ऋषी आहे त्याची एंट्री झालेली असते. आता इथे ऋषीची मुद्दामूनच सतीशराव स्वागत करत असतात आणि ते म्हणत असतात, welcome welcome, या, ही तर पार्टी आपलीच आहे. तेव्हा आज ऋषी म्हणत असतो, काय हो बाबा काय हे असं बोलणार आहात का तुम्ही आता मला? आणि तेव्हा सतीशराव म्हणत असतात, मग काय करणार आता? आणि बघ मी कसा दिसतोय सांग, हा हॉल कसा आहे, त्याचबरोबर हे डेकोरेशन कसं, हे सगळं सगळं काही मी केलेलं आहे. रोहितची पार्टी आहे ना, त्यामुळे हा हॉलसुद्धा इथे मीच बुक केलेला आहे. तेव्हाच आता इथे ऋषी म्हणत असतो, हो तसं पाहायला गेलं तर हॉल मात्र ठीकठाकच आहे, पण काय आहे ना डॅड, हा हॉल जो सजेस्ट करायचा होता ना तो मी आईला सुचवला होता आणि आईला मी सांगितलं होतं की हा हॉल बेस्ट आहे. आणि तेव्हाच इथे तुम्ही आता त्याचं क्रेडिट घेताय, सांगू का ही गोष्ट आईला? ए आई असं म्हणूनच आता तो मुद्दामूनच इथे त्याच्या बाबांचीच खेचत असतो. तेव्हा सतीशराव म्हणत असतात, ए बाबा उगाचच कशाला नाही ते उद्योग करतोस, जरा शांत बस की. हे सतीशराव चिरंजीवालाच ह्या हॉलबद्दल सगळं काही इन्फॉर्मेशन सांगत असतात. खूप मोठा हॉल आहे, जवळपास बाराशे माणसं इथे एकाच वेळी जेवायला बसू शकतात. त्यासोबत उत्तम प्रकारचं भोजनसुद्धा आहे आणि त्यासोबतच खूप मोठी पार्किंगसुद्धा आहे. असं म्हणूनच आता इथे तो म्हणजेच ऋषी बोलत असतो की काय मग बाबा, सांगू का हे सगळं काही आईला की हे सगळं बाबांनी केलंय म्हणून? तेव्हा तो बोलत असतो, होय असं काही करायचं नाही, मी काही तुझ्या आईला घाबरत वगैरे असंच काही नाही आहे, चल चल माझं मी जातो बाबा. असं म्हणूनच आता सतीशराव मात्र तिथून पळ काढतात. सतीशराव निघून गेल्याच्या नंतर ऋषी मात्र अगदीच हसत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला हॉलमध्ये जवळपास सगळे त्यांचे गेस्ट येऊन पोहोचलेले असतात आणि सगळे गेस्ट येऊन पोहोचल्याच्या नंतर आता सगळेजण इथे रोहित आणि त्याचसोबत जे सतीशराव आहेत त्यांनी ते रोहितची ओळख करून दिलेली असते. ते म्हणत असतात, हा माझा मुलगा सतीश, म्हणत असतात रोहित सतीश इनामदार, आणि ह्याने खूपच कमी वयामध्ये बिझनेसमध्ये टॉप मार्केटमध्ये आणि त्यासोबतच टॉप डील्स अचीव केलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आत्तापर्यंत खूप साऱ्या त्यांनी डील क्रॅक केलेल्या आहेत, पण आत्ताची सगळ्यात मोठी डील म्हणजेच की हंड्रेड करोडची डील इथे त्याने क्रॅक केलेली आहे अगदीच कमी वयामध्ये. त्यामुळे मला एक वडील म्हणून, एक बाप म्हणून त्याच्यावर खूप जास्त प्राऊड फील होत आहे. असं म्हणूनच आता इथे रोहितचं ते कौतुक करून देत असतात. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे अनिकासुद्धा आलेली असते. अनिका मनामध्येच म्हणत असते, खरंच आता ह्यावेळी इथं जर ऋषी असता तर खरंच ऋषी माय बेबी माय लव्ह असं म्हणूनच आता सगळेजण त्याचं भरभरून कौतुक करत असतात. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ते सतीशराव बोलत असतात, खरं सांगायचं तर माझी वाईफ आणि इथे रोहितची आई म्हणजेच की नयनतारा, नयनतारामुळेच इथे हा रोहित पूर्ण यश जे आहे ते अचीव करू शकलेला आहे. आणि असं म्हणूनच आता ते नयनताराकडे हात करत असतात. तेवढ्यातच इकडे दुसऱ्या बाजूला केटर्सवाल्यांची खूपच जास्त गडबड झालेली असते. Kamali आणि निंगीला ते ऐन वेळेला घेऊन आलेले असतात आणि तेव्हा ते मॅनेजर इथे केटर्सवर ओरडत असतात, किती उशीर, काय हा प्रकार आहे, एवढा उशीर कोणी करतं का, आणि त्यासोबतच जा लवकर पटकन त्यांना युनिफॉर्म घालायला द्या. असं म्हटल्याच्या नंतरच आता निंगी म्हणत असते, आता युनिफॉर्म कसला आणि काय करायचं आहे. तेव्हाच ते केटर्स म्हणत असतात, तुम्ही पोरींनो काळजी करू नका, मी सांगेल तसंच तुम्हाला सगळं काही करायचं आहे. युनिफॉर्म मी तुम्हाला देतो आणि त्यासोबतच तुम्ही तो युनिफॉर्म घातल्याच्या नंतर तुमची जेवणाची आणि राहण्याखाण्याची पण व्यवस्था मी करून देत आहे. असं म्हणूनच त्यात तो आता त्या दोघींनासुद्धा त्यांच्यासोबतच बोलावून घेत असतो. इकडे मात्र मॅनेजरला तो म्हणत असतो, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल आणि आता आम्ही ह्या दोघींना इथे घेऊन आलेलो आहे, तर दोघींना घेऊन आल्यामुळे तर सगळे काही व्यवस्थितच होईल. असं म्हटल्याच्या नंतर मॅनेजर म्हणत असतात, पण ह्या आहेत तरी कोण आणि त्यासोबतच ह्यांना जमणार आहे का? तेव्हाच केटर्सवाले म्हणत असतात, हो तुम्ही नका काळजी करू, जमेल त्यांना आणि मी त्यांना सगळ्या काही गोष्टी ते व्यवस्थितच सांगेल. असंच आता ते इथे बोलत असतात. तर आता मात्र इकडे जी काही निंगी आहे ती विचार करत असते, बापरे जेवायला सुद्धा मिळणार आहे, मग तर आपलं मस्तच झालं. कारण निंगीला आता इथे खूप जास्त भूक लागत असते आणि तिला सतत खाण्याचीच इच्छा होत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला हा प्रोग्राम सुरू झालेलाच असतो. तेवढ्यातच आता रोहित जो आहे तो स्टेजवरून नयनताराकडे जातो आणि नयनताराच्या हाताला धरूनच तो तिला स्टेजकडे घेऊन येत असतो. इकडे केटर्सवाले म्हणत असतात, चला तुम्ही माझ्यासोबत चला आणि पटकन चेंज करून घ्या. असं म्हणूनच आता तो चेंज करायला त्यांना घेऊन जातो. इकडे मात्र अनिका उठून तिच्या तिच्या कामासाठी निघून गेलेली असते, कारण तिने इथे जो ऋषी आहे त्याला एक कोट आणलेला असतो. आता इकडे स्टेजवरती हे तिघेजण असतात, नयनतारा, सतीश आणि रोहित. तेव्हाच रोहित तिथे गेल्याबरोबरच तो नयनताराच्या पाया पडत असतो. तो म्हणत असतो, प्रत्येक सक्सेसच्या मागे कोणीतरी असतं आणि माझ्या प्रत्येक सक्सेस मा मागे किंवा मला हे सक्सेस अचीव करण्यामागे कोणाचा हात आहे तर फक्त आणि फक्त माझ्या आईचा हात आहे. आईने मला खूप जास्त मोटिवेट केले, आईने मला खूप जास्त प्रेरणा, प्रोत्साहन दिलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमागे इथे माझी आईच आहे असं म्हणूनच तो सगळं काही क्रेडिट जे आहे ते सगळं नयनताराला देत असतो. आता नयनताराला हे सगळं काही क्रेडिट दिल्याच्यानंतर बाजूला राधिका आणि ऋषीसुद्धा उभे असतात आणि तेव्हाच इथे तो त्याच्या आईचं भरभरून कौतुक करत असतो. तो म्हणत असतो, खरंच तुम्ही माझ्या ह्या कौतुक सोहळ्यामध्ये, तुम्ही माझ्या सक्सेसमध्ये इथे आलेला आहात, त्यामुळे तुमचे अगदीच मनापासून आभार. इकडे आता ऋषी राधिकाला म्हणत असतो, वहिनी मला माहिती आहे आणि तुझं कॉंग्रॅच्युलेशन. आणि तेव्हाच ती म्हणत असते, अरे तू माझं का कॉंग्रॅच्युलेशन्स करतोय? तेव्हाच तो म्हणत आहे असतो, मला माहिती ना दादाच्या ह्या सक्सेस मागे फक्त आणि फक्त तुझा हात आहे. माहिती आहे आईचा सुद्धा आहे, पण सगळ्यात जास्त तुझा हात आहे. आत्ता दादाने तिथे तुझं नाव घेतलं नसेल पण मला माहीत आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, हे बघ असं काही नाही, माझा जर त्या सगळ्या गोष्टीमध्ये हात असता तर ह्यांनी माझं नाव तिथे घेतलं असतं की नाही? तेव्हाच ऋषी म्हणत असतो, ते मला काही माहिती नाही, पण खरंच कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि असं म्हणूनच तो त्याचं कौ तिचं कौतुक करत असतो. आणि तेव्हाच आता इथे तू ती म्हणत असते, खरंच Rishi thank you thank you so much असं म्हणूनच आता इथे ती म्हणत असते, खरंच आणि तूच हे सगळं काही करू शकतोस. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, पण खरं सांगू का तुला, आता ह्यांच्या राज्यामध्ये काय झालं असतं हे मला माहिती नाही आहे, पण मला माहिती दादाच्या सक्सेसमध्ये मागे फक्त फक्त आणि फक्त तूच आहेस वहिनी. आणि तेव्हाच राधिका म्हणत असते, खरंच thank you thank you so much, हे फक्त आणि फक्त तूच करू शकतोस. त्यावर आता इकडे तो म्हणत असतो, ठीक आहे मी आलोच असं म्हणूनच तो आता तिथून निघून जातो. तो तिथून निघून गेल्याच्या नंतर आता तो त्याच पार्टीमध्ये असतो, पण पार्टीमध्ये अगदीच नेहमी असतो त्याच लुकमध्ये इथे तो असतो. आणि तेव्हाच इथे आता त्याच्यासमोर एक कोट घेऊन उभी असते ती म्हणजेच की अनिका. आणि तेव्हाच अनिकाला पाहिल्याबरोबर तो म्हणत असतो, काय काय चाललंय काय? तेव्हाच ती म्हणत असते, तुझ्यासाठी मी सरप्राईज आहे. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, काय आहे हे? तेव्हाच इथे ती म्हणत असते, तुझ्याकरिता मस्त मी माझ्या चॉईसने सुंदर असा कोट आणलेला आहे. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, सॉरी पण मी असे कोट वगैरे कधी ट्राय करत नाही किंवा मला हे जास्त आवडतसुद्धा नाही. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, अरे असं काय करतोयस, एकदा ट्राय तरी करून बघ, ही माझी चॉईस आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, नाही इथे मात्र तो तिला नकार देत असतो. तो म्हणत असतो सॉरी, पण मला हे अजिबातच हे सगळं काही असं आवडत नाही. आणि त्यावेळेसच तो बोलतो, पण इथे मी अगदी साध्या कपड्यांमध्येच मला आवडतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ही जी काही सक्सेस पार्टी आहे ती माझी नाही आहे, ती दादाची पार्टी आहे आणि तेव्हा मी हे नाही घेऊ शकत. तेवढ्यातच आता इथे कामिनी मध्ये मध्येच करायला आलेली असते. कामिनी म्हणत असते, अरे काय हे, अशा पद्धतीने तू का रिॲक्ट करतोस? आणि कुणी जर आपल्याकरिता इथे आवडीने एखादे गिफ्ट आणलेलं असेल किंवा काही आणलेलं असेल तर आपण त्याला नकार देऊ नये आणि ते अगदीच आनंदाने घ्यावं. आणि तेव्हाच अनिकाने तुझ्यासाठी एवढा छान आणि खूप महागडा कोट आणलेला आहे आणि तो तू घ्यायलाच हवायस असं म्हटल्याच्या नंतर आता ऋषी समोर कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि शेवटी त्याला तो इथे कोट घ्यावाच लागतो. आता इथे कामिनीच्या सांगण्यावरून शेवटी त्याने कोट घेतलेला असतो आणि तो कोट घालण्यासाठी निघून जातो. तो निघून गेल्याच्या नंतर अनिका म्हणत असते, thank you thank you आजी, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. पण तुला सांगू का, आत्तासुद्धा तो तिला शोधत असेल त्या कमळीला आणि तो कॉलेजमध्ये सुद्धा तिला शोधत आलेला आहे. आणि तेव्हाच आता इथे कामिनी म्हणत असते, आता उगाचच तिचं नाव काढून तुझी पार्टी कशाला उगाचच तू इथे डिस्ट्रॉय करतेस आणि मूड कशाला घालून घेतेस, मस्त पार्टी एन्जॉय कर असं म्हणूनच ती आता तिला पार्टी एन्जॉय करायला सांगत असते. इकडे मात्र Kamali आणि निंगी ह्या सजवलेल्या पार्टीच्या हॉलमध्ये पोहोचलेल्या असतात आणि तेव्हाच यांच्या हातामध्ये त्यांची जी काही पेटी आहे त्याचबरोबर इथे निंगीचं गाठोडं त्या घेऊनच त्या पार्टीमध्ये गेलेल्या असतात. इथे मात्र जो काही केटर्स आहे तो म्हणत असतो, अगे पोरींनो चला पटापटा असं म्हणूनच आता मात्र इथे त्या त्यांच्या मागे मागे चलत असतात. आणि समोर गेल्याच्या नंतर इथे पंचपक्वानांचं जेवण त्यासोबतच अगदीच बुफे पद्धतीने इथे सज्ज केलेलं असतं. Kamali आणि निंगी जेव्हाच एक बाऊल ओपन करून पाहतात आणि पाहिल्याच्या नंतर कमळीला तिचे आजोबा आबा आठवत असतात आणि इथे Kamali अभ्यास करत असताना आबा कसे तिला जेवण भरायचे आणि त्यासोबतच Kamali पुष्कळ अभ्यास करायची, तिला अगदी जेवणाचं सुद्धा कधी भान राहिलेलं नसायचं आणि तेव्हाच आबा तिला एक एक घास करूनच भरवत असायचे. हे जेवण बघितल्यावरच आता कमळीला इथे गावाकडची आठवण आलेली असते. कशा पद्धतीने आता गावाकड तिची आई आणि त्यासोबत आबा तिला जेवण भरवायचे आणि सगळं काही अगदीच आनंदाचे दिवस होते आणि हे सगळं तिला आता इथे आठवत असतं. तेवढ्यातच हे जेवण पाहिल्याच्या नंतर तिथे केटर्स येतात आणि म्हणत असतात, अगं हे काय करताय पोरींनो, चला पटकन अगोदर काम मग दाम आणि त्यानंतर पोट असं म्हणूनच आता पटकन आवरून घ्या असं म्हणून आता लगेचच Kamali उघडलेला बाऊल बंद करते आणि त्याच्या पाया पडूनच ती तिथून चेंज करण्यासाठी निघून जाते. आता Kamali आणि निंगी तर मस्त युनिफॉर्म घालून तयार होतच असतात. इकडे पार्टीमध्ये सगळेजण जेवायला बसलेले असतात. सगळ्यांची खातिरदारी आणि व्यवस्थित जातीनं काळजी घेण्याचं काम इथे नयनतारा व्यवस्थित करत असते. प्रत्येकाच्या टेबलवर जाऊन त्यांना भेट देत असते आणि प्रत्येकाला अगदीच व्यवस्थित ती विचारत सुद्धा असते.
आणि तेवढ्यातच तिने आता ह्या सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेत असताना तेवढ्यातच तिथे आता आपली जी रागिणी आहे ती आलेली असते. रागिणी तिथे आल्याच्यानंतर आता लगेचच ती नयनताराला म्हणत असते, खरंच नयनतारा कॉंग्रॅच्युलेशन्स, आणि एवढी मोठी डील इथे रोहितने क्रॅक केलेली आहे. तेवढ्यातच नयनतारा म्हणत असते, आमच्यासाठी शंभर करोड म्हणजे काहीच नाही, हे आमच्यासाठी क्षुल्लक आहेत. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी बोलल्याच्या नंतर ती म्हणत असते, हो ते तर अगदीच खरं आहे, पण खरंच रोहितची अगदी रोहितचं अगदीच कौतुक करावं तेवढंच कमी आहे. पण तुला एक गोष्ट सांगू का? तेव्हा ती म्हणत असते, काय? ती बघ ना अनिका, अनिका इथे कशी दिसत आहे. अनिकाला अनिकाने अगदीच आज तुला आवडेल तसंच ती इथे तयार होऊन आलेली आहे. तुझ्या आवडीनिवडीची तिने काळजी घेतच ती इथे तयार होऊन आली. तू बघ कसली सुंदर दिसते माझी अनिका. आणि त्यासोबतच अनिका एवढी सुंदर दिसते म्हणजेच जो ऋषी आहे, ऋषी आणि अनिका मेड फॉर इच अदरच असेच दिसत आहेत. तेव्हाच इथे ती नयनतारा म्हणत असते, काय म्हणतेस तू, वेडी आहेस का? असं शक्यच नाही.
नाही
म्हणत असते, खरं सांगू का तारा, हे बघ इथे अनिकाने ऋषीसाठी सुद्धा खूपच सुंदर गि कोट गिफ्ट दिलेला आहे. आता जेव्हा तो इथे कोट घालून येईल ना तेव्हाच तुला समजेल की ते दोघं एकमेकांसाठी किती परफेक्ट आहेत. तेव्हाच अगं असं होणं शक्यच नाहीये, कारण इथे ऋषीला खूप मुली कोट गिफ्ट देत असतात, मग ती प्रत्येकजणच इथे ऋषीसाठी योग्य आहे हे तर नाही होत ना.
नयनतारा म्हणत असते.
आणि तू ह्या गैरसमजात राहू नकोस आणि त्यासोबतच तुझ्या मुलीला म्हणजेच की अनिकाला सुद्धा इथे गैरसमजामध्ये ठेवू नकोस. नंतर तिचं हृदय तुटण्यापेक्षा किंवा तिला प्रेमाचा भंग होण्यापेक्षा, तिचं मन दुखवण्यापेक्षा आत्ताच तू तिला समजवलेलं बेटर राहील, असंच ती ते बोलत असते. खरं सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे ऋषीसाठी मुलगी मीच सिलेक्ट करणार. शेवटी इनामदारांच्या स्टेटसचा प्रश्न आहे. आणि अनिका ज्या प्रॉपर्टीची आस लावून बसली तिला ती प्रॉपर्टी कधीच मिळणार नाही, कारण अन्नपूर्णा मॅडमने इथे ती प्रॉपर्टी कुणाच्या नावावर करण्याचं ठरवलं आहे तर इथे त्यांच्या मोठ्या नातीच्या नावावर. आणि तेव्हाच इथे ती मात्र रागानेच नयनताराकडे बघत असते आणि त्यामुळे उगाचच तू आणि तुझी मुलगी ह्या भ्रमात अजिबातच राहू नका, त्यामुळे तुम्ही आमच्या स्टेटसला अजिबातच शोभत नाही. रागिणी इथे ओरडत असते तारा. तेव्हाच नयनतारा म्हणत असते, अगं काय करतेस, ओरडतेस कशाला, ही पार्टी माझी आहे आणि त्यामुळे जरा शांत राहा. आणि तसंही पाहायला गेलं तर अन्नपूर्णा मॅडम ही सगळी काही प्रॉपर्टी, सगळं काही वारसदार त्यांच्या मोठ्या नातीच्या नावावर करणार आहेत, त्यामुळे आता इथे हे सगळं काही बोलणं योग्य नाही असंच इथे ती बोलत असते. आणि तेवढ्यातच आता इथे कामिनी आलेली असते. कामिनी म्हणत असते, काय काय चाललंय इथे? आणि त्यासोबतच ज्या गोष्टी हयातच नाही आहेत त्यामुळे त्या गोष्टी येतीलच असं कशावरून? आणि त्यासोबतच इथे अन्नपूर्णा मॅडम म्हणजेच माझी वहिनी, खरं सांगायचं तर म्हणजे ती खूप जास्त विसराळू आहे, दिवसातून कितीतरी गोष्टी ती विसरत असते आणि त्यामुळे सतरा वर्षापासून ज्या नातीची आस लावून बसलेली आहे ती कशी येईल आणि हयातच नाही ती तर येणारच कशी? नातीचं काही पत्ता आहे ना काहीच आहे आणि त्यामुळे उगाचच आपण नाही त्या गोष्टीवर कावात घालतोय. तेव्हाच आता नयनतारा म्हणत असते, पण हे शक्यच नाही आहे, अन्नपूर्णा मॅडमना आपण कसं नाकारू शकतो. तेव्हाच आता कामिनी म्हणत असते, त्या जरी गोष्टी सगळ्या काही खऱ्या असल्या तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्कीच आहे, असा काही चित्रपटासारखा इथे मात्र काही चमत्कार होणार नाही की लगेचच काही असा चमत्कार होईल आणि त्या दोघी अशा समोर येऊन उभा राहतील असं इथे कामिनी म्हणत असते. पण त्यावर नयनतारा म्हणते, झालं का तुमचं बोलून? आणि झालं बोलून असेल तर तुम्ही नाव एन्जॉय the party असं म्हणूनच ती तिथून निघून जात असते आणि वेटरला आवाज देत असते. सरळ सरळ इथे मात्र इथे जी काही नयनतारा आहे, नयनताराने इथे क कामिनीला आणि त्यासोबतच रागिणीला कल्टी केलेलं असतं. आता मात्र कामिनीला प्रचंड रागसुद्धा आलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली अनिका आहे, अनिका इथे सगळ्या पदार्थांचे फक्त फोटो काढत असते आणि पोस्ट टाकण्याचं काम करत असते. हे सगळं काही ऑइली आहे, मी डायटिंगवर आहे आणि मी हे सगळं काही असलं ऑइली ऑइली वगैरे अजिबातच खात नाही असंच इथे ती बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला कमळीने मस्त आणि त्याचबरोबर निंगीने युनिफॉर्म घातलेला असतो. Kamali आणि निंगीने युनिफॉर्म घातल्याच्या नंतर आता त्या इथे वेटरच्या वेशामध्ये सर्व करण्यासाठी येत असतात. त्यांच्या हातामध्ये ड्रिंकने भरलेला ट्रे असतो आणि तेव्हाच त्या हळूहळू आता पुढे पुढे येत असतात. तर जो अनिकाला इथे आता कोट दिलेला असतो ऋषीला, तो ऋषी इथे कोट घालूनच आलेला असतो. तेव्हाच आता ह्या पार्टीमध्ये दोघं कशा पद्धतीने समोरासमोर येतील आणि हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि त्यासोबतच रंजक असं असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आज दिवसभरामध्ये ऋषीने इथे कमळीला शोधलेलं असतं आणि Kamali तर मात्र त्याच्याच पार्टीमध्ये इथे आलेली असते. आता दोघं समोरासमोर येतील का नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. त्यासोबतच ही मालिका तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा.